झाशीहून आम्ही आता निघालोय ग्वाल्हेरकडे. Welcome to Gwalior. आम्ही झाशीहून निघून इथे पोहोचलोय आता ग्वाल्हेर सिटीमध्ये. मटन हांडी, रुमाली रोटी.
Lunch in Gwalior.
हां,
जी sir. Thank you.
हे ग्वाल्हेरमधलं हॉटेल के आहे, इथे आम्ही आलो आहे. ही रुमाली रोटी आणि हे मटन हांडी आहे. या मटन हांडीमध्ये खिमा घालून ही मटन हांडी केलेली आहे. मस्त माइल्ड मसाले आहेत आणि खूप ऑइली नाही आहे मेन म्हणजे, त्यामुळे खायलाही छान वाटतंय, छान टेस्ट आहे. हॉटेल पार्क इन रॅडिसन ग्वाल्हेरमध्ये आलो आहोत आम्ही आणि चेक इन झालं आमचं. तर आमच्या रूमचं एक इमेज मी तुम्हाला दाखवते कशी आहे. Hotel Park Inn Radisson Gwalior. Washroom, वॉशरूममधली idea ही मला फार आवडली अशी. हा आहे ग्वाल्हेरचा किल्ला. इथून मेन एंट्रन्स आहे.
सुंदर हा ग्वाल्हेरचा किल्ला. हे मनमंदिर पॅलेस आहे. राजा मानसिंग तोमर यांनी हे बनवलंय, चौदाशे शहाऐंशी ते पंधराशे सोळा. मानसिंग तोमर, राजा मानसिंग तोमर यांचा हा किल्ला. बनावट किती सुंदर आहे बघा. जवळजवळ या बनावटीला साधारण नऊशे वर्ष झाली आहेत. कलर अजून दिसतोय, ब्लू आणि ग्रीन बघा. हा आधी हे सगळं किल्ल्याचं ॲक्च्युली मेन डोअर हे आहे आणि जिथून आपण तिकीट वगैरे काढत आलो तो एक वेगळा रस्ता आहे, परंतु मेन डोअर हे आहे. इथे आता लाईट शो सुरू होणार आहे. साडेसात ते साधारण सव्वा आठ ह्या या लाईट शोची वेळ असते आणि यासाठी आम्ही आता सगळे इथे थांबलोय. अरेंजमेंट छान केलेली आहे. ह्या सगळ्या म्हणजे हे ठिकाणच असं होतं की इथे एंटरटेनमेंट चालायचं किंवा एंटरटेनमेंट व्हायचं. सो आता इथे लाईट शो होतो.
खूप भव्य आणि अतिशय मोठा किल्ला आहे. फिरायला खूप वेळ लागतो.
मेरी आंखों के सामने ही युग बीते. राजा, रंक, वीर, योद्धा और मुक्त कंठ कवि जीवित इतिहास की पटकथा लिखते गुजर गए और अपनी अपनी भूमिकाएं अदा करते विदा हो गए. आज इस महान इतिहास के पन्नों में से एक कहानी मैं आपको सुना।
लो वत्स, इस कुंड के जल को ग्रहण करो, सब ठीक हो जाएगा.
जो दृढ़ राखे धर्म को, ते ही राखे करतार.
स्वामी, यदि आज इस किले के भाग्य में।
अन्य मराठा वीर जुड़े. छत्रपति के सपने को साकार करने के लिए मराठा रणवीर राणोजी सिंधिया मध्य भारत आए. उन्होंने मुगलों को हराया और उज्जैन को अपना गढ़ बनाया. महाकालेश्वर मंदिर का जीर्णोद्धार कराया.
आज मुझे उज्जैन में महादेव का।
अ, ग्वाल्हेरमध्ये हे एक दुकान आहे, साठ वर्ष जुनं आहे. इथे कबाब खूप छान मिळतात, बिर्याणी चांगली आहे, चिकन फ्राय वगैरे अशा सगळ्या डिशेस आहेत आणि पार्सल सुविधा खूप जाते. हे मटन आहे आणि मटन हांडी, म्हणजे ही हांडी जी ही मटणाची आहे. साठ वर्ष जुनं हे दुकान. फारच ऑथेंटिक पद्धतीने इथले सगळे कबाब आणि सीख कबाब वगैरे बनवले जात आहेत. हे चिकन तंदूर आहे, कांदा, मटन कबाब आणि ही रुमाली रोटी. असं आम्ही हे आज रात्रीचं डिनर आहे आमचा हा.